श्रावण महिना म्हटला की उपवास, नैवेद्य किंवा सत्यनारायणाची पूजा ही असतेच. श्रावण महिन्यात लोक सत्यनारायणाची पूजा ही घालतातच. तर त्यासाठी लागणारा जो प्रसादाचा शिरा असतो तो कसा करायचा ते बघूया. अगदी परफेक्ट इथं मी प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग हा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला तर पटकन मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. एक वाटी रव्यापेक्षा थोडंसं तूप कमी घेतलेलं आहे. आता त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. म्हणजेच एक वाटी रव्यासाठी तीन वाट्या आपण पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी दूध आणि दोन वाट्या पाणी. आता सुरुवातीला कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेऊया आणि आता यामध्ये आपण बदाम आपण थोडेसे तळून घेऊया. थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडे बेदाणे घालूया आणि ते देखील तळून घेऊया. एक मिनिटभर झाला की आपण याला काढून घेऊया. तुम्ही दुधाऐवजी तीन वाट्या पाणी जरी वापरलं तरी चालेल. इथं मी एक वाटी दूध आणि दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे, पण तुम्ही तीन वाट्या पाणी वापरलं तरी चालेल. आता राहिलेलं तूप जे आहे ते आपण पुन्हा या कढईमध्ये घालून घेऊया आणि चमचाभर मी तूप अगदी शेवटला घालण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्यानंतर तूप चांगलं कडकडीत गरम करायचं. थोडासा रवा तुपामध्ये घालून बघायचा. असा पटकन रवा वरती आला की मगच आपल्याला यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टाकल्या टाकल्या अगदी रवा असा पटकन फुलून वर आलेला आहे. अशा पद्धतीनं तेल आपलं गरम झालं पाहिजे. त्यानंतर गॅ लो गॅसवर आपल्याला आठ ते दहा मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस अजिबात फुल करायचा नाही, लो गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक वाटी रवा तर त्यासाठी पाऊण वाटी तूप घ्यायचं आणि तीन वाट्या पाणी किंवा दूध आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर दूध आपण जे घेणार आहे ते देखील आपल्याला हे गरम करायचं आहे, म्हणजे दूध पाण्याचं मिश्रण देखील आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. आता रवा जवळजवळ सहा ते सात मिनिट झालेले आहे. आपण अजून एक दोन तीन मिनिट याला भाजून घेऊया. सहा ते सात मिनिटानंतर आता यामध्ये आपल्याला एक पिकलेलं चांगलं केळ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिट रवा पुन्हा अजून भाजून घ्यायचा आहे. जर टोटल म्हटला तर दहा ते बारा मिनिट आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीचे एक सात आठ मिनिट झाले की त्यानंतर केळ घालायचं आणि पुन्हा दोन तीन मिनिट आपल्याला हा रवा लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय अगदी छान असा रवा असा आपला फुललेला आहे आणि रवा देखील चांगला भाजून झालेला आहे. याचा कलर देखील थोडा चेंज आता झालेला आहे. जवळजवळ आता एक दहा ते बारा मिनिट टोटल झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम दूध आणि जे आपण पाणी क केलं होतं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे, ते पण कडकडीत गरम करायचं. यामुळे रवा पटकन फुलून असा वर येतो आणि रवा शिजायला देखील वेळ लागत नाही. पटकन रवा हा असा फुलतो आणि शिरा देखील पटकन तयार होतो. आता छान असं याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपण चवीसाठी थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची.
आता पुन्हा याला आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही दुधाऐवजी तीन वाट्या पाणी वापरलं तरी चालेल. आता रवा आपला छान असा मिक्स करून झालेला आहे. आता झाकण करून एक लो गॅसवर दोन मिनिट याला आपण वाफ देऊन घ्यायची. अगदी तूप आपण तुम्ही बघू शकताय छान असं कडेला आपलं सुटलेलं आहे. आता पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. एक वाटी रव्यासाठी क एक वाटी तूप अजिबात घेऊ नका, कारण अगदी जास्त मग तेलकट होऊ शकतो. थोडंसं तूप कमी करा म्हणजे रवा आपला परफेक्ट होतो आणि दिवसभर आपला शिरा हा अगदी मऊसूद तयार होतो. आता हा छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये चवीसाठी साखर घालून घ्यायची. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी साखर घालून घ्यायची आणि तळलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा याला छान असं मिक्स करायचं. साखर तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर पुरेशी आहे. आता पुन्हा याला छान असं मिक्स केल्यानंतर आता पुन्हा याला झाकण ठेवायचं आणि एक मिनिटभर पुन्हा याला आपण वाफ देऊन घ्यायची. एक मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकताय तूप आपलं छान असं कडेला सुटलेलं आहे, म्हणजे आपला शिरा हा अगदी परफेक्ट असा झालेला आहे. अगदी यामुळे काय होतं की हा शिरा दिवसभर मऊ होतो. आता आपण जे चमचाभर तूप ठेवलं होतं ते तूप आपण अगदी शेवट याच्यावरती घालून घ्यायचं. यामुळे शिरा अगदी दिवसभर आपला शिऱ्याला या तुपाचा वास टिकून राहतो. त्यामुळे अगदी चमचावर वरून आपण फक्त तूप याच्यावरती घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपला हा प्रसादाचा शिरा इथं तयार झालेला आहे. अगदी हा शिरा दिवसभर असाच मऊसूद तयार राहतो. बऱ्याच वेळा काय होतं की एक वाटी रव्यासाठी दोन वाटी म्हणजे दुप्पट पाणी घेतलं जातं, पण त्यामुळे रवा थोड्याच वेळाने रवा कोरडा होतो. पण तीन वाट्या जर तुम्ही पाणी घेतलं तर अगदी परफेक्ट आणि दिवसभर हा रवा मऊसूद तयार होतो. तुम्ही बघू शकताय मी काढून घेतलेला आहे आणि तुम्हाला थोडंसं दाखवते. मी एक दोन तासानंतर तुम्हाला हा शिरा दाखवते. अगदी हा शिरा मऊसूद तयार झालेला आहे आणि दिवसभर देखील याचं टेक्स्चर असंच राहतं, अजिबात हा कोरडा होत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने प्रमाण घेतलं की एक वाटीसाठी तीन वाटी दूध किंवा पाणी घेतलं तर परफेक्ट होतो आणि पाऊण वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा प्रसादाचा शिरा नक्की तयार करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.